नमस्कार. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर त्या निवडणुका ह्या ई व्ही एमवर घेतल्या होत्या, परंतु त्या निवडणुकीनंतर राज्यातील किंवा इतर भागातील जनतेमध्ये ई व्ही एमविषयी अनेक ठिकाणी संशयता व्यक्त केली होती. अनेकांना त्याविषयी शंका होती. त्यानंतर अनेक बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या. त्या निवडणुकामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना झाला, परंतु अनेक निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरवरच्या महाविकास आघाडीचाच विजय झाल्याचं त्यानंतर चित्र होतं. ज्यावेळी दिवाळीनंतर जे ज्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर अनेक कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा सहकारी साखर कारखान्यांच्या निवडणुका असतील, त्यामध्ये भाजपाचा दारुण पराभव महाविकास आघाडीने अनेक ठिकाणी केला. तसाच आता एक महत्त्वाच्या या निवडणुकीमध्ये भाजपाचा दारुण पराभव केलेला आहे. नेमकं कोणतं होतं ते इलेक्शन, कोणती होती निवडणूक आणि कुठे पराभव झालेला आहे हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन तुम्हाला राजकीय घडामोडी बघायला मिळतील. आपण या बातमीस सुरुवात करूया. गेल्या अनेक दिवसापासून भाजपाकडे, शिंदे गटाकडे अनेक ठिकाणी इनकमिंग चालू होतं. अनेक माजी नगरसेवक, मोठे पदाधिकारी, नेते हे शिंदेच्या आणि भाजपाच्या नेतृत्वात सत्तेच्यासाठी अनेक ठिकाणी गेले, परंतु आता त्या उलट घडत आहे. ठाकरेंकडे असेल किंवा शरद पवार यांच्याकडे अनेक नेते हे जात आहेत आणि भाजपाकडे, शिंदे गटाकडे अनेक ठिकाणी गर्दी झाली आणि त्या गर्दीच्या ठिकाणात आपल्याला काहीच मिळत नाही असं सर्वांना दिसत असताना आज आलेल्या या महत्त्वाच्या निकालात भाजपचा दारुण पराभव झाला आहे. सोबत शिंदे गटाच्या उमेदवारांचं सुद्धा डिपॉझिट जप्त झालेलं आहे. तेरा जागांवरती या असलेल्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणजेच ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या तेरापैकी तेरा जागा निवडून आल्या आणि भाजपाच्या शून्य जागा या निवडून आल्या. शिंदे गटाचं तर डिपॉझिट जप्त झालं. गोंदियामध्ये कुडवा या ठिकाणी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये हा भाजपाचा दणदणीत असा पराभव महाविकास आघाडीने केला. बॅलेट पेपरवरच्या निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाने भाजपाचं चिंतेचं वातावरण जिल्ह्यात आहे. त्यासोबतच ठाकरेंचे जिल्हाप्रमुख, राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांची घेतलेली मेहनत आणि शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेलं सर्व नियोजन यामुळे महाविकास आघाडीचा हा विजय झाला. त्यासोबत भाजपाने साम दाम दंडभेद सर्व युक्त्या वापरल्या, मात्र ही बॅलेट पेपरवरची निवडणूक जिंकण्यात महाविकास आघाडीला मोठं यश मिळाल्याने सगळीकडेच गुलाल उधळून शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष व्यक्त केला.
त्यामुळे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुका ह्या अशाच होणार असल्याने आता पुढे महाविकास आघाडीचा झेंडा कायम राहील यात काही शंका नाही आणि भाजपा यामध्ये पराभवाचा भाजपला सामना करावा लागू शकतो. त्यामुळेच आता पुढील ह्या निवडणुका ई व्ही एमवर व्हाव्यात की बॅलेट पेपरवर, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा की निवडणुका कशा झाल्या पाहिजेत म्हणजेच पारदर्शक होतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.